मी प्रभाकर आप्पा गोपी सोनवणे, चोपडा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की मी या मतदारसंघामध्ये उमेदवारी केली त्या दिवसापासून जनतेने एवढं मोठं प्रेम केलं की माझे मतदार राजे असतील, माझ्या माता भगिनी असतील, तरुण मित्र असतील, सहकारी असतील, आमच्या आघाडीतील ज्येष्ठ श्रेष्ठ नेते, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, कोळी महासंघाचे सर्व कार्यकर्ते यांनी या ठिकाणी माझी तब्येत खराब झाल्यावर सुद्धा या ठिकाणी मी नसताना जो प्रचार केला त्याच्यामुळे मी उपकार माझ्या आयुष्यामध्ये कधीच फेडू शकणार नाही. आणि या ठिकाणी मी आल्यानंतर जे मतदार राजांच्या चेहऱ्यावर उत्साह झाला आहे तो उत्साह त्यांचा गगनात न मावण्यासारखा उत्साह आहे. आणि विरोधकांनी खूप मस्त माझ्यानंतर असं षडयंत्र रचलं होतं की ते असं होणार आहे, तसं होणार आहे, अफवांचं पीक पसरवत होते. त्या अफवांच्या पिकवाला मी आज या ठिकाणी उपस्थित झाल्यामुळे विराम मिळाला आहे. आणि चोपडा मतदारसंघातील ज्या संस्कृतीचा सर्वांना आमदार पाहिजे आहे त्याच पद्धतीने मी आपल्याला शब्द देईल आणि आश्वासन देईल की मी नसतानासुद्धा लोकांनी स्वतः ही निवडणूक अंगा खांद्यावर घेऊन टाकली आहे आणि मी नाही तर तेच उभे आहे म्हणून या पद्धतीने प्रचार करत आहे. तर मी त्यांच्या पण ज्या मनोकामना आहेत, इच्छा आहेत की चोपडा शहराचा, चोपडा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याचप्रमाणे युवकांना रोजगार मिळावा, मग तो धानोरा MSCBचा सबस्टेशनचा विषय असेल किंवा चोपड्यामध्ये जे दहशत आहे ही कशी कमी होईल या माध्यमातून मी त्यांनी ज्याप्रमाणे माझ्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी मला सहकार्य मदत केलं, तर मी सुद्धा विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आणि शेवटी असं सांगेल की मी ज्या वेळेला मला तर सर्वांनी भरभरून आशीर्वाद देतच आहेत आणि नक्की देतील, तर मी आश्वासन देतो आपल्याला की आपल्याला जळगावला यावं लागणार नाही, मी चोपड्यालाच वास्तव्याला येईल आणि पेटगावला आपल्याला येईल.
चोपडा विधानसभा मतदार आज प्रचार कार्यालयामध्ये उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. आप्पांच्या प्रकृतीसाठी पूर्ण चोपडा तालुक्याने देवाजवळ प्रार्थना केली होती की लवकरात लवकर आप्पांना त्यांचं निरोगी आयुष्य हे चांगल्या पद्धतीने देवो, याच्यासाठी बऱ्याच कार्यकर्त्यांनी साकडं घातलं होतं आणि देवाच्या कृपेने आज प्रभाकर आप्पा साहेब या ठिकाणी चोपड्याला कार्यालयात आल्यानंतर प्रत्येक कार्यकर्त्याचे चेहरे कसे खुललेले आहेत याचं जिवंत उदाहरण आपण सर्व या ठिकाणी पाहत आहोत. गेल्या 8 दिवसापासून आप्पासाहेबांना त्रास झाला आणि त्रास झाल्याबरोबर लोक जे काही कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते थांबले नाही, प्रत्येक गावागावामध्ये जाऊन प्रचाराला सुरुवात केली. त्यांचे दोघं चिरंजीव सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आज मोठ्या प्रमाणात प्रचार करत आहेत आणि हा प्रचार करत असताना आज भाईसाहेब पण या ठिकाणी हजर आहेत. भाईसाहेबांना अतिशय मोठं दुःख असून सुद्धा आज त्यांनी जो काही ध्यास पकडलेला आहे तो प्रभाकर आप्पांना कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी या चोपडा विधानसभा मतदारसंघात निवडून आणायचा ध्यास त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आणि तो.